हॅलो फ्रेंड्स, मी रेखा Special Marathi Recipesमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल मोतीचूर लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथं आपल्याला बुंदी पाडून घ्यायची आहे. मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला इथं आपण एका बाउलमध्ये दोन कप बेसन चाळून घेतलेलं आहे. बेसन पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या होऊ न देता याचं पातळसर असं बॅटर बनवून घेऊ. साधारणपणे दोन कप बेसन पिठासाठी इथं एक ते सव्वा कप पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने इथं आपल्याला थिक बॅटर बनवून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये चमचा घालून पाहिला तर चमच्यावरती पातळसर लेअर दिसत आहे. तर अशाच पद्धतीचं थिक बॅटर इथं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण एक पायपिंग बॅग आणि सोबत एक ग्लास घेतलेला आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ग्लासामध्ये पायपिंग बॅग ठेवून बनवून घेतलेलं बेसन पिठाचं मिश्रण या पायपिंग बॅगमध्ये थोडंसं ओतायचं आहे. पायपिंग बॅगमध्ये मिश्रण भरून झालं की ग्लासामधून पायपिंग बॅग काढून पायपिंग बॅगला वरच्या बाजूने अशा पद्धतीने रबर लावून घ्यायचं आहे, त्यामुळे मिश्रण बाहेर येणार नाही. गॅसवरती एका कढईमध्ये आपण याआधीच तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेलही आपलं छान तापलेलं आहे. त्यानंतर पायपिंग बॅगच्या टोकाला आपल्याला कात्रीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पायपिंग बॅग अलगद हाताने धरून बुंदी पाडून घेऊ. पायपिंग बॅग एकाच ठिकाणी न ठेवता मागे पुढे हलवत राहायची आहे. तुम्ही बघू शकता, झाऱ्या न वापरता पायपिंग बॅगच्या साहाय्याने सुद्धा मोत्यासारखी बारीक अशी सुंदर बुंदी पाडता येते. अशा पद्धतीने बारीक मोत्यासारखी बुंदी पाडून झाली की आता लगेचच आपण झाऱ्याच्या साहाय्याने हिला खालीवर करून काढून घेऊ. आणि अशाच पद्धतीने आपण उरलेल्या मिश्रणाचीही बुंदी पाडून आणि तळून घेऊ.
मोतीचूर लाडूसाठी लागणारी मोत्यासारखी सुंदर बारीक अशी बुंदी इथं तयार आहे. त्यानंतर आपण इथं लाडूसाठी लागणारा पाक बनवायला घेऊ. गॅसवरती एका कढईमध्ये दोन कप बेसन पिठाच्या बुंदीसाठी दीड कप साखर आणि एक कप पाणी घेऊ. सोबतच यामध्ये किंचितसा ऑरेंज फूड कलर घालू. या मिश्रणाचा आपल्याला एकतारी पाक बनवून घ्यायचा नाही, फक्त मिश्रणाला एक उकळी येऊ द्यायची आहे. मिश्रणाला एक उकळी आली की गॅस बारीक करून आपण पाडून घेतलेली बुंदी यामध्ये घालू आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशी एकजीव करून घेऊ. बुंदी थोडीशी नरम होईपर्यंत गॅस इथं आपण लो फ्लेमवरती चालू ठेवलेला आहे. साधारणपणे मिनिटभर तरी हे मिश्रण आपल्याला लो फ्लेमवरती छान खालीवर करून घ्यायचं आहे. मिनिटभरानंतर बुंदीमध्ये पाक ऑब्झर्व झाला की इथं आपण गॅस बंद करू. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला वरून तीन ते चार चमचे तूप घालायचं आहे, जेणेकरून लाडवाला खमंग असा तुपाचा सुवास येईल. तूप घालून झाल्यानंतर मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सोबतच अर्धा चमचा विलायची पावडर घालून आपण मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रण थोडंसं थंड झालं की आता आपण इथं लाडू बनवायला घेऊ. त्यापूर्वी आपण यामध्ये मगजबी घालू. मगजबी घालून मिश्रण एकदा मिक्स करून घेऊ. मिश्रणाचा अगदी छोटासा भाग घेऊन आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लाडू बनवून घेऊ. बाजारात मिळतात अगदी तशाच आकाराचे मोतीचूरचे लाडू इथं आपण बनवून घेऊ. आपण इथं एका खोलगट वाटीच्या साहाय्याने देखील लाडू बनवू शकतो. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लाडूचं मिश्रण वाटीमध्ये ठेवून अशा पद्धतीने वाटी हलवायची आहे. लाडू हा वाटीमध्ये छान वळला जातो आणि लाडूला गोलाकार असा शेप येतो. अशा पद्धतीने आपण वाटीच्या साहाय्याने देखील गोलाकार लाडू बनवू शकतो. आणि इथं आपले सगळे लाडू बनवून तयार आहेत. झटपट आणि झाऱ्या न वापरता बनणाऱ्या रसरशीत अशी मोतीचूर लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, बाजूलाच असलेला बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.